नाही, देशात किंवा राज्यात कुठल्याही पक्षाचं सरकार असलं तरी ते भारत सरकार असं होऊ शकते, Maharashtra त Maharashtra सरकार होऊ शकते, पण कोणाच्या वैयक्तिक नावानं सरकार हे होऊ शकत नाही. आणि त्यांची जी घोषणा होती ती मोदी गॅरंटीबरोबरच मोदी सरकार. तर मोदी सरकार म्हटलं म्हणजे की मोदी हे काही सरकार नाही, हे भारत सरकार आहे. त्यामुळे हर घर बिजली, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आजही मेळघाटात आमच्या 24 गाव अंधारात आहेत. आजही तिथं वीज पुरवठा झाला नाही. मग कुठलं हर घर बिजली, हर घर पाणी, हर घर काय, म्हणजे फक्त नुसता घोषणा आणि घोषणा या राज्यकर्त्याच्या चालू आहेत. नाही, आंदोलन आहे, आंदोलनात काही घटना घडत असतात, काही जाणीवपूर्वक केल्या जात नसतात आणि त्या घटनेत एक चुकून झालेली घटना कदाचित असू शकते आणि चुकून झालेल्या घटनेवर एवढी मोठी सजा, एवढं मोठं हे कुठंतरी दडपशाही वाटते.